Hi friends, Universal Story Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ही स्टोरी आहे मार्टा नावाच्या एका मुलीची. तिचं वय होतं 21 वर्षे. तिने एक कुत्रा पाळलेला होता, त्याचं नाव होतं पापाई. ती अमेरिका मिसिसिपी येथे राहत होती. कुत्रा हा लहान होता, 4 वर्षाचा होता. तो तिच्यासोबत 4 वर्षापासून राहत होता. मार्टा ही तिच्या पापाईला खूप जीव लावायची. जेव्हा मार्टाच्या मुलीने घर सोडलं तेव्हा ती पापाईला सोबत घेऊन गेली. 2 महिने काहीच संपर्क नव्हता. जेव्हा संपर्क केला तेव्हा पापाईबद्दल विचारलं तर ती म्हणे तो पळून गेला. असं ती म्हणाली. मार्टाला खूप वाईट वाटलं हे ऐकून. मग तो तिच्या मुलीच्या राहत्या घरातून पळाला होता, नंतर सापडलाच नाही. मार्टाने हार न मानता त्याचं पत्रक बनवलं. पापाई हरवला आहे असं ते सगळीकडं चिटकवलं. तिने तिच्या मुलीला विचारलं तो जाऊन किती दिवस झाले? नंतर ती म्हणे जवळजवळ 1 महिना झाला. हे ऐकल्यावर तिला धक्का बसला. ती तिच्या मुलीला म्हणाली, तू मला आधी का नाही सांगितलं? आकडेवारीत असं सांगितलं आहे, जर तुमचा पाळीव प्राणी 3 आठवड्यात सापडला नाही तर तो परत कधीच सापडत नाही. मार्टाला खूप जणांचे फोन आले. तिने तिथे जाऊन चौकशी पण केली. एक दिवस तिला इसामाचा फोन येतो. त्याच्याकडे पण एक कुत्रा होता. तिने तिथे जाऊन पण पाहिलं पण तो पपाई नव्हता. जसा जसा दिवस जात होता तसं तिने पत्रकं लावली. फोन येणं पण कमी झालं. पेपरमध्ये जाहिरात दिली, परिसरात चौकशी केली, पत्रकं वाटली, सगळं केलं. तिला द सिक्रेटबद्दल काहीच माहीत नव्हतं. मार्टा तिच्या मुलाला कॉलेज दाखवायला मिसिसिपी स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये घेऊन गेली. तिला पुस्तकाचं दुकान दिसलं. ती पहिल्यांदा तिथे गेली. तिने the secret पुस्तक पाहिलेलं नाही. तिच्या मुलाला काहीतरी हवं म्हणून ती परत त्या दुकानात गेली. बिलाच्या रांगेत उभी असताना तिने the secret पाहिलं. तिला कल्पना नव्हती. तिला कव्हर एवढं आवडलं, तिने लगेच ते पुस्तक विकत घेतलं. मार्टा वीकेंडला घरी गेली. हे पुस्तक वाचलं तेव्हा पापाई घरी आला नाही हे लक्षात आले. तिने पापाईचं अंथरूण गॅरेजमध्ये नेऊन टाकलं होतं. खरं तर ते तिच्या खोलीत असायचं. तिला ते पाहून त्याची खूप आठवण यायची. तिने पापाईचं अंथरूण परत खोलीत आणलं. ती पत्रकं लावतच होती. तिने त्याच्यासाठी खायला पण आणलं होतं. मात्र पापाई घरी आला आहे असं या भावनेने ती धन्यवाद देत होती. अशा प्रकारे तो घरी आला आहे या भावनेने ती असं मान्य करत होती. या विचाराने तिला रडू पण येत होतं. तिला कोणाचा फोन नाही आला नाही. तिने आशा सोडलीच नाही. तिला एक दिवस फोन येतो. त्यांनी पापाईला पाहिलं तेव्हा तो हरवून 2च आठवडे झाले होते.
तो सापडणार याची शक्यता होती हे मार्टाला कळावं म्हणून त्यांनी फोन केला. तिला हे ऐकून बरं वाटलं. तिला एका माणसाचा फोन आला की पापाई टेक्सासमधील त्याच्या भाचीकडे आहे असं तो बोलला. जेव्हा त्याची भाची त्याच्याकडे आली तेव्हा तिला शाळेजवळ भेटला असं तिने सांगितलं. तो जिथे हरवला ती शाळा जवळ होती. मार्टाने सगळीकडे चौकशी केली. आसपासच्या परिसरात पापाईला ओळखेल असं कोणीच नव्हतं. मग त्या माणसाच्या भाचीला पापाईला घरी आणलं. तेव्हा तिचे मामा परगावी होते, ज्यांनी पोस्टर पाहिलं व तिला सांगितलं की पापाईचा मालक शोधत आहे असं भाचीला फोन करून सांगितलं. नंतर मार्टाने पण त्या मुलीला फोन केला, तो पापाई असल्याची खात्री केली. मार्टा ही मिसिसिपीमध्ये होती आणि पापाई टेक्सासमधील, त्याला कसं आणायचं हा प्रश्न पडला होता. या गोष्टीचं असं सांगायचं म्हटलं तर ती मुलगी मार्टाच्या वडिलांच्या घरापासून.